नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 4 एप्रिल सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूया तिथे 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. त्यापूर्वी काल दक्षिण मध्य महाराष्ट्रातील काही भाग आहेत, खास करून सातारा, पुणे, सांगली, कोल्हापूरकडे पावसाची सरी झाल्या, काही ठिकाणी गारपीट झाली. नाशिक, छत्रपती संभाजीनगरकडे सुद्धा पावसाची सरी किंवा काही ठिकाणी गारपीटच्या नोंदी झाल्या. लातूरमध्ये गारपीट झाली. नांदेड, परभणीच्या भागांमध्ये किंवा हिंगोलीच्या भागांमध्ये सुद्धा पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. तुमच्याकडे पाऊस झाला असेल नक्की comment करून कळवा. आणि सध्याची जर स्थिती पाहिली तर थोडेसे आता उत्तरेकडचे वारे राज्याकडे वाहायला सुरुवात झालेली आहे. गुजरात वाटे हे महाराष्ट्राकडे येत आहेत आणि त्यामुळे राज्यातील पाऊस हा थोडासा कमी होईल, कारण बाष्पाचा जो पुरवठा होत होता तो आता नाहीसा झालेला आहे. जो बंगालच्या उपसातून बाष्प येत होतं ते जवळपास आता नाहीसे होऊ लागलेलं आहे. त्यामुळे पावसाचा जोर हा ओसरत आहे. तसेच पुढचा अंदाज पाहण्या अगोदर तुम्हाला आज सायंकाळी आपल्या चॅनलवरती एप्रिल महिन्याचा हवामान विभागाचा जो काही अंदाज आहे तो पाहायला मिळेल. तसेच लवकरच हवामान विभागाचा मान्सून संबंधीचा सुद्धा अंदाज येणार आहे, तर तो सुद्धा पाहायचा असेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. बाकी सकाळी जर आता पाहिलं तर भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीकडे ढगाळ वातावरण आहे. मात्र हे पावसाचे ढग नाहीत. नागपूरकडे सुद्धा ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय. मुंबईच्या आसपासही काही अंशी हलकंसं ढगाळलेलं वातावरण आहे. बाकी राज्यात इतर ठिकाणी पूर्णतः हवामान कोरडं झालेलं आहे, कसल्याही प्रकारचे ढग पाहायला मिळत नाहीत. आणि जर आपण येत्या 24 तासातील पावसाचा अंदाज घेतला तर येत्या 24 तासामध्ये घाटाकडील भाग असेल पुणे, लगतवरती रायगड, घाटाकडील रत्नागिरीच्या आसपासचे भाग, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, सांगलीचे घाटाच्या आसपासचे भाग या पट्ट्यात, तसेच सोलापूर, धाराशिव, सांगलीचे दक्षिण भाग, लातूरच्या दक्षिण भागांमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी गडगडाट किंवा पाऊस होण्याचा अंदाज आता येत्या 24 तासामध्ये पाहायला मिळेल. राहिलेल्या राज्याच्या इतर ठिकाणी जर का स्थानिक वातावरण तयार झालं तरच क्वचित कुठेतरी गडगडाट आणि हलका पाऊस होऊ शकतो. विशेष पावसाचा अंदाज आता राज्याच्या इतर ठिकाणी सध्या दिसत नाही. तरी सुद्धा स्थानिक पातळीवर जर का ढग निर्मिती झाली तर दुपारनंतर एखाद्या भागासाठी पावसाचा हलका शिडकावा किंवा हलक्या पावसाच्या सरी पाहायला मिळू शकतात. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.